नाशिकमध्ये काही मयत वराहांमध्ये ASF म्हणजेच आफ्रिकन स्वाईन फिवरचा संसर्ग झाल्याचं आढळून आलेलं आहे आणि यानंतर जिल्हा प्रशासन असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, हा सतर्क झालेला आहे. नक्की हा आजार म्हणजे काय आहे, कशी खबरदारी घेतली जाते ते आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आता पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त आहेत प्रशांत धर्माधिकारी सर. सर, काय नक्की हा आजार आणि आपल्या कसं निदर्शनास आलं?
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी. नाशिक जिल्ह्यामध्ये विळोली क्षेत्रामध्ये शरण्या म्हणून एक फार्म आहे, तेथे काही वराह होते. त्या वराहांमध्ये मागील 2 आठवड्यापासून एक अनैसर्गिक असे मृत्यू होत होते असे आढळले. प्रथमतः आम्हाला वाटलं नॉर्मली वराहांमध्ये जीवनसत्वचा प्रभाव किंवा आयर्न ज्याला म्हणतो ॲनिमिया याच्या मुळे हे मरत असतात. तर प्रथम 3 वराह गेल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की हे काही वेगळी बाब आहे, म्हणून आमचे तेथील आमचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी आम्हाला रिपोर्ट केला. त्यानुसार जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येथील डॉक्टर अहेर व डॉक्टर प्रतिभा कोरे यांनी 11 तारखेला याचं शवविच्छेदन केलं. शवविच्छेदन केल्यानंतर सदर नमुने हे आपल्याला भोपाळ येथील high security animal disease diagnostic lab ही पूर्ण ऑल इंडिया रेफरन्स लॅब आहे, इथे आपण हे नमुने पाठवले. हे नमुने पाठवल्यानंतर दिनांक 19 रोजी रात्री उशिरा त्याचे आपल्याला अहवाल प्राप्त झाला. अहवाल प्राप्त झाल्यानंतर परत त्या क्षेत्रामध्ये 1 किलोमीटर क्षेत्रामध्ये किती वराह आहेत याची आम्ही प्राथमिक पाहणी केली आणि त्या प्राथमिक पाहणीनंतर आमच्या निदर्शनास आलं की तिथे वराह नाही, तरी हा संसर्गजन्य रोग आहे. परत जनतेला विनंती आहे, हा झुनोटिक नाही, म्हणजे माणसांना जनावरांपासून होत नाही, हा फक्त वराहामधून वराहांमध्ये विषाणूपासून होणारा रोग आहे. आणि हा रोग झाल्यानंतर याच्यावर शक्यतो उपचाराला ते जास्तच प्रतिसाद देत नाही, म्हणून जागेवरच इन्फेक्टेड जे काही पीक असतील किंवा इन्फेक्टेड पीक ज्यांना लागण झालेली आहे अशा पीकला कलिंग करण्याची जी पॉलिसी आहे, national action plan for control and containment of eradication of African swine fever, या पॉलिसीनुसार आपण सर्व कार्य करत आहोत आणि यामध्ये आपल्याला जास्त कलिंग करण्याची गरज पडणार नाही अशी आमची धारणा आहे.
कलिंग म्हणजे त्यांना मारून टाकून विल्हेवाट करणे.
त्यांना ज्या 1 किलोमीटर परिसरातील त्यांना आपण पुट टू स्लीप ज्याला म्हटलं जाते, इथेग्नेशिया देऊन त्यांना विधिवत म्हणण्यापेक्षा सायंटिफिकली त्यांना आपण त्यांचं बरियल करतो, जेणेकरून पुढे रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही याकरता आम्ही दक्ष आहोत. आणि नाशिकमध्ये याचा प्रादुर्भाव होणार नाही याच्याकरता आम्ही पूर्ण कसोशीने आमचे 266 दवाखाने, आमचे 100 पशुधन विकास अधिकारी, 166 पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी सर्व
हे सर्व प्रयत्नशील आहेत. मात्र एकंदरीत सर आता या आपण म्हटलं तर 1 किलोमीटर बाधित आहेत, 10 किलोमीटर निगराणी खाली आपण तपासणी करतो, इथे आपल्या टीम कार्यरत आहे, कसा आता?
आता सध्या 1 किलोमीटर परिसराकरता 2 RRT स्थापन केलेल्या असून 10 किलोमीटर परिसरातील सर्व दवाखान्याच्या क्षेत्रामधील लोकांना आमच्या पशुवैद्यकांना आणि पशुधन पर्यवेक्षकांना आम्ही सतर्क केलेलं आहे. मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, तसंच पत्रसुद्धा काढलेले आहे आणि त्यांचं सर्वेलन्स सुरू आहे. आणि 20व्या पशुगणनेनुसार 1 ते 10 किलोमीटरमध्ये सध्या तरी आम्हाला त्या परिक्षेत्रामध्ये वराहांची संख्या दिसून येत नाही आहे. परंतु नव्याने जर कोणी मागील 5 वर्षात आणले असतील तर आम्ही त्याचा पूर्णपणे सर्च ऑपरेशन करणार आहोत आणि सर्च ऑपरेशनमध्ये काढल्यानंतर त्यांचं आम्ही कलिंग करणार आहोत, जेणेकरून पुढे भविष्यात नाशिकमध्ये अशा प्रकारचा संसर्गजन्य विषाणूजन्य रोग आढळणार नाही याबाबत आम्ही सतर्क आहोत.
सर, पण हा कशामुळे होतो म्हणजे नक्की?
आता हा विषाणूजन्य रोग आहे. हा विषाणूजन्य रोगांमध्ये हा कुठून कसा येतो याबद्दल हे संपूर्ण सायक्लिकल मुवमेंट्स असतात. याच्यामध्ये आता आम्ही हे वराह यांनी कुठून आणले होते, कसे आणले होते याबद्दल आम्हाला पूर्ण चौकशी करावं लागेल. आम्हाला हे प्राथमिकरित्या आता कळलेलं आहे आणि विषाणूजन्य रोग कुठून येतो याबद्दल थोडंसं आपण याबद्दल म्हणजे आपल्याजवळ असे पुरावे काही नसतात, परंतु नॉर्मली विषाणू जेव्हा प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा विषाणूचा प्रादुर्भाव वाढतो. नॉर्मली विषाणू असतात, पण प्रतिकारशक्ती असणे आणि विषाणू संख्या असणे, जर चांगली प्रतिकारशक्ती असेल तर विषाणूजन्य आजारांपासून आपण सावध राहतो. प्रतिकारशक्ती नसेल तर आपल्याला अडचणी निर्माण होतात.
जिथे हा सापडलेला आहे तिथे पण आपण चौकशी करणार का किंवा त्यांनी योग्य खबरदारी घेतली नाही, काळजी घेतली?
तिथे आमचे पशुवैद्यक नेहमी जात असतात, तिथे आमच्या सेवा उपलब्ध असतात. तिथे आम्ही आता प्राथमिक चौकशी अंती त्यांनी कुठून आणले होते याबद्दल पण माझ्या माहितीप्रमाणे 6 ते 7 महिन्यापासून त्यांच्याच पाशी होते. फक्त वातावरणातील बदल आणि थोडीशी इम्युनिटी ज्याला म्हणतात ती कमी झाल्यामुळे, प्रतिकारशक्ती कमी झाल्याने सदर प्रकारचा हा प्रादुर्भाव झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे.
सर, आता जिल्हाभरातच हे आपण तपासणी करणार का आणि जे हे मांस विक्रेते आहेत किंवा यांनाही आपण सूचना दिलेल्या आहेत?
नॉर्मली पोर्क ज्याला म्हणतात, पीक जे आहेत त्या मांस विक्रेत्यांना फक्त आपण त्या बाधित क्षेत्रामधून त्यांनी आणू नये एवढीच त्यांना आपली विनंती आहे. कारण की इतर क्षेत्रामध्ये कुठेही या रोगाची लक्षणं नाहीत, कुठलेही वराह आजारी असल्याचे नाही आहे आणि सगळे ऑर्गनाईज फार्म जे आहेत त्या ऑर्गनाईज फार्ममध्ये अतिशय चांगलं व्यवस्थापन आहे, अतिशय चांगलं त्यांना खाद्य दिलं जातं, ज्याला आपण म्हणतो की शेवटी प्रतिकारशक्ती ही तुम्ही काय प्रकारचे खाद्य, कशा प्रकारचे क्षार, मिनरल्स वगैरे देता याच्यावर अवलंबून असते. प्रथिनयुक्त खाद्य, समतोल खाद्य जिथं दिलं जातं तिथं नॉर्मली हा रोग आढळणार नाही आहे. तथापि आम्ही सतर्क मोडवर आहे, हा रोग होणार, प्रादुर्भाव जास्त होणार नाही याबद्दल आम्ही दक्ष आहोत.
तर आपण असे म्हणले की जे शिल्लक अन्न असं हॉटेलमधलं किंवा घरातलं ते त्या वराहांना टाकू नका.
हे नॉर्मली ASF पॉलिसीमध्ये आपण ठेवतो की हे टाकल्यानंतर वराह त्याला अट्रॅक्ट होऊन येतात आणि एखादं इन्फेक्टेड वराह आलं, हे नॉर्मली आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये नाही आहे, परंतु इतर जिल्ह्यामध्ये रस्त्यावर स्ट्रे पिग्स फिरतात. तर आता स्ट्रे पिग्स आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कुठे कुठे आहेत त्याचासुद्धा आम्ही अभ्यास करतो आहे, त्यांच्याकरता म्हणून हे विशेष आपण सूचना दिलेल्या आहेत.
एकंदरीतच आपण बघत आहोत की ASFची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. मात्र हा जो रोग आहे तो संसर्गजन्य नाही आहे, त्यामुळे प्राण्यांमधून खरं तर मनुष्याला याची कोणती हानी नाही असं देखील स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे भीती बाळगू नका असं देखील आवाहन हे केलं जात आहे. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.